नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आनंदाची लयलूट, मनोरंजनातून प्रबोधनाकडे नेणारा प्राध्यापक मारुती यादव यांचा एक विनोदी एकपात्री प्रयोग कार्यक्रम संपन्न. Rotary club of green city व rotary club of trade city Jaysingpur यांच्या संयुक्त विद्यमानं सर्वोत्कृष्ट ज्येष्ठ एकपात्री कलाकार पुरस्कार विजेता प्राध्यापक मारुती यादव, पुणे यांचा आनंदाची लयलूट हा तुफान विनोदी दर्जेदार मनोरंजनातून प्रबोधनाकडे नेणारा एकपात्री कार्यक्रम शनिवार दिनांक 22 जून 2024 रोजी सायंकाळी मर्चंट्स असोसिएशन, नवी गल्ली, जयसिंगपूर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रोटरीचे पास्ट डिस्ट्रिक्ट गव्हर्नर वासुदेव देशिंगकर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सुदर्शन कदम यांनी केलं. प्रमुख वक्ते प्राध्यापक मारुती यादव यांचा सत्कार रोटरी क्लब ट्रेड सिटीचे अध्यक्ष अभय बनजवाडे यांनी व वासुदेव देशिंगकर यांचा सत्कार रोटरी ट्रेड सिटीचे सेक्रेटरी राकेश पारेख यांनी केला. प्रमुख वक्त्यांची ओळख सौ अर्चना विभूते यांनी करून दिली. प्रमुख वक्ते प्राध्यापक मारुती यादव यांनी मनोरंजनातून समाज प्रबोधन करणारे विविध विनोदी चुटके, विनोदी कविता, शायरी आपल्या ओघवत्या भाषणशैलीत सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रकाश राऊत सर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी रोटरी ग्रीन सिटी व रोटरी ट्रेड सिटीचे सदस्य व विविध मान्यवर उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.